पापांचे चालक होण्यापेक्षा पुण्यांचे मालक बना. आयुष्यात काहीच नाही जमले तर श्री स्वामी समर्थ नक्कीच म्हणा. नमस्कार. सर्वप्रथम माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना माझा मनापासून नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या स्वामी आई या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, आपण नेहमीच स्वामी आई या स्वामीमय चॅनलमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचे भक्तांना आलेले अद्भुत अनुभव ऐकत असता. असंख्य वेळा तुम्ही आपल्या चॅनलवरती श्री स्वामी समर्थ महाराजांचे चमत्कार पाहत असता. श्री आज मी तुम्हाला हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती देणारा एक स्वामी भक्तताईंच्या नसिबाचे फासे बदलवणारा भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे या वाक्यांनी खरोखर तारणारा एक भव्य दिव्य अनुभव सांगणार आहे. भक्तांनो, आपला हा आजचा अनुभव तुंगत येथे राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्त ताई सो विजया साठे या ताईंचा. ऐकूयात हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार. सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांना माझा नमस्कार. खरं तर गेले असंख्य वर्ष मी स्वामी सेवेत आहे. मात्र स्वामींनी याच काळात माझी घेतलेली परीक्षा मी आज सगळ्यांना सांगणार आहे. मी लहान असल्यापासूनच माझ्या आई ही स्वामी सेवेत होती. नेहमी सतीनीत स्वामींचे पारायणे, स्वामी सेवा करताना, महाराजांचे नित्य ग्रंथ पठण करताना मी पाहिले. मी इतकी काही तिच्या पाठी सेवा करत नव्हते, पण दररोज शाळेत जाताना असेल किंवा घराबाहेर पडताना असेल, स्वामींना नमस्कार केल्याशिवाय मी कधीच माझ्या दिवसाची सुरुवात केली नाही. माझे बाबा हे लहानपणीच वारले. माझं सगळं काही माझ्या आईनं केलं. माझ्या लग्नानंतर माझे पती हे कामासाठी रामपूरला असल्याने आम्ही तिकडे शिफ्ट झालो. मी एका कंपनीमध्ये असिस्टंट मॅनेजर तर माझे पतीसुद्धा सरकारी नोकरीला होते. उत्तम सगळं काही छान स्वामी कृपेने अगदी आमचं संसार सुखाचं होतं. लग्नानंतर सहा वर्षानंतर मला मुलगी झाली आणि आमच्या घरातील आनंद आनंदी माविनासा झाला. मुलीचा वारस झालं. मात्र त्यानंतर आमच्या घरात अचानक काहीतरी बाधिल झालं. अचानक आपल्या घरात नजर लागली हे आम्हाला कळालं, कारण अचानक घरातले सगळे फासे हे उलटू फिरायला लागले. मुलीच्या बारशानंतर माझ्या हाताला गंभीर दुखापत झाली आणि माझ्या हाताचा बार बाराचा भाग फ्रॅक्चर असताना प्लास्टर केलं गेलं. दोन महिने हे त्यामध्येच गेले. मी थोडीशी बरी झाली आणि त्याती काही दिवसामध्येच माझे पती त्यांचीही गाडी अपघात झाला. एकामागे एक संकटे येत होती. मग आम्ही ठरवले की आपण अक्कलकोटला जाऊन येऊ. आणि मग एके दिवशी मी, माझे पती, माझी मुलगी, माझी सासू आम्ही अक्कलकोटला सुद्धा गेलो. स्वामींचे दर्शन घेतलं, घरी आलो. एक दोन चार महिने चांगले गेले. त्यांच्यानंतर एक पौर्णिमा आली. त्या पौर्णिमेच्या रात्री आमच्या घराच्या समोर कोणीतरी एक उतारा करून टाकला, ज्यामध्ये लिंबू, मिरची अशा बऱ्याच गोष्टी होत्या. सकाळी जेव्हा मी उठले, दरवाजा उघडला तेव्हा हा उतारा पाहून अगदी किंचाळले. आमच्या घरात कोणीतरी बाधा केले आम्हाला कळून चुकलं. मी स्वामींचे स्मरण करत होते. माझा स्वामींवरती प्रचंड विश्वास होता. मात्र तरीही सासूसाठी आम्ही जे लोक तंत्रमंत्र बघतात, जे लोक बाहेरील बाधा ओळखतात त्यांच्याकडे गेलो आणि तेव्हा त्यांनी सांगितलं की पौर्णिमेच्या तुम्हाला घराला धोका आहे. प्रत्येक पौर्णिमेला तुम्ही सांभाळून राहा. त्यांनी आम्हाला काही गोष्टीसुद्धा अभिमंत्रित करून दिल्या. खरं तर माझा इतका काही त्या गोष्टींवरती विश्वास नव्हता, कारण माझा स्वामींवरती खूप विश्वास होता. आम्ही घरी आलो. मी सगळ्यांना सांगितलं, निश्चिंत राहा, काही होणार नाही, स्वामी आपल्या पाठीशी आहेत. त्यातले काही दिवस निघून गेले आणि त्यानंतरच तो दुसऱ्या महिन्याची पौर्णिमा आली. आता ही दुसरी पौर्णिमा वटपौर्णिमा होती, जी प्रत्येक महिलांसाठी आनंदित असते, ज्याची आपण वर्षभर वाट बघत असतो, तीच वटपौर्णिमा आली आणि त्या वटपौर्णिमेला घात झाला. सकाळी साडेचार वाजले असतील. मी वडपूजनाची तयारी करत होते. मला काही फळ हवी होती आणि पूजेचे साहित्य हवे होतं, म्हणून मी माझ्या मित्रांना सांगितलं की आपल्या नाक्यावर जे ताजे आणि थोडीशी फळं घेऊन या माझ्यासाठी. माझे पती हे पाईप घेऊन नाक्यावर निघाले. त्यांनी पूजेचे साहित्य घेतलं, फळंसुद्धा घेतली आणि येत असताना मात्र अपघात झाला. माझ्या पतीचा अपघात झाला. अर्ध्याच तासात ही बातमी माझ्यापर्यंत पोहोचली आणि आम्ही घरातले लोक धावत पळत नवऱ्याकडे गेलो. पाहिलं तर माझे पती रक्तांच्या धरोळात पडले होते. इमर्जन्सी तिथे काही मिनिटांवर असणारी ॲम्ब्युलन्स आली आणि ॲम्ब्युलन्सने आम्ही त्यांना हॉस्पिटलला नेलं. पहिले दोन हॉस्पिटल कुठेही घेतलं नाही. त्यानंतर तिसरं हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. माझे पती त्या क्षणी कोमात गेले. वटपौर्णिमेच्या दिवशी हा भयानक प्रसंग आमच्यावर ओढावला. माझ्या पतीला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. त्यांनी I C यूमध्ये ठेवलं आणि त्यांच्या चोवीस तासाची डॉक्टरांची हे या जगात नाही असे सांगितलं. तो क्षण, तो दिवस माझ्या आयुष्यात अत्यंत वेदनादायी होता. तुम्हाला सांगते, मला काहीच सुचेना, काहीच कळेना. अगदी आमच्या घराजवळ माणसे गोळा होऊ लागली. सासूबाई रडू लागल्या. माझ्या नात्यातले लोक आली. सगळे रडू सुरू केला आणि मी कळून चुकले काहीतरी अपघात झालाय. त्यानंतर आमच्या शेजारच्या काही लोकांनी सराणांची तयारी केली सुद्धा.
जे लाकड वगैरे असतील ती सुद्धा गोळा केली. त्यानंतर तिथे असणाऱ्या काहीतरी कोणीतरी एका व्यक्तीने सांगितलं, संध्याकाळी साडेसहा वाजता प्रेत इथे आणले जाईल, त्यामुळे सगळ्यांना आपण साडेसहाचा टायमिंग देऊया. ते शब्द मी ऐकले आणि मला कळाले की माझे पती या जगात नाहीत. पण माझं मन ऐकत नव्हतं, मला काही सुचत नव्हतं. मी स्वामींच्या मूर्तीसमोर बसले, तिथे दिवा लावला. दिव्यांची जी अग्नी बाहेर पडत होती, अग्नीच्या समोर मी माझा उजवा हात ठेवला आणि स्वामींना शपथ सांगितली, स्वामी इतके वर्ष मी माझ्या आईने तुमची सेवा केली, आज तुमची वेळ आली आहे, आज तुम्हाला तुमचा चमत्कार दाखवायचा आहे. माझे पती गेलेत, माझे पती मेले असते सांगले सांगतात, पण तुम्हाला हे बदलवायचं आहे. माझ्या मेलेल्या पतीला जिवंत करा स्वामी, माझे सौभाग्य माझ्या पदरात असे मी स्वामींना म्हणत होते, रडत होते आणि माझा हात त्या दिव्यावरतीच ठेवत होते. मला खूप साधवतात होते, मात्र मी ऐकण्याच्या पलीकडे होते. आणि तेव्हा मला आठवले की जेव्हा मी लहान असायचे तेव्हा माझी आई माझ्या आजारपणात मला ताप आल्यानंतर, माझं डोकं दुखल्यानंतर मला धुमावती तीर्थ द्यायची. मला ते त्या क्षणी आठवले आणि मी त्या तांब्यांचे फुलपात्र घेतले, स्वामी स्वामींच्या समोर ठेवली, उजव्या हाताने मधली तीन बोट त्यांच्यामध्ये ठेवली आणि अकरा वेळा मी धुमावती तीर्थ म्हटले. अकरा वेळा मी धुमावती तीर्थ म्हटल्यानंतर हे जे तीर्थ झाले ते घेऊन मी माझ्या हॉस्पिटलमध्ये गेले पतीच्या, जिथे अक्षरशः माझे पती मृत अवस्थेत होते ती मी तिथे गेले. खरं तर माझं कोणीच ऐकत नव्हतं, पण माझे लहान दीर माझ्या सोबत होते आणि जे घेऊन गेलेलं तीर्थ होतं ते मी माझ्या पतीच्या तोंडावर, त्यांच्या संपूर्ण अंगावर शिंपडले. राहिलेलं तीर्थ मी त्यांच्या पायाजवळ ओतले आणि तिथून बसून मी डोकं आपटून रडत होते. तुम्हाला सांगते, माझ्या त्या क्षणाने संपूर्ण हॉस्पिटल हळहळत होतं, कारण माझी इतकीशी मुलगी आणि माझ्या नशिबात हे काय आहे याने माझं मन पूर्णपणे बेचैन होतं. मी पूर्ण संपले होते. हे सगळं काही सुरू असताना अचानक तिथे असणाऱ्या एक नर्सच्या लक्षात आलं की माझ्या पतीच्या हाताची नाडीही सुरू झाली. त्यांनी एमर्जन्सी डॉक्टरांना केबिनमध्ये बोलावलं आणि सांगितलं की पेशंटच्या हाताची नाडीही सुरू झाली. डॉक्टरांनी माझ्या पतीला पुन्हा एकदा आय सीमध्ये नेले. त्यांनी माझ्या पतीचा हार्ट ब्रेस्टला शॉक दिली आणि माझ्या पतीने सुद्धा त्यांना रिस्पॉन्स दिला. तुम्हाला सांगते, त्या प्रसंगानंतर माझे पती उजव्या पायांची हालचाल करू लागले. ज्या पायावर मी ते तीर्थ शिंपडले त्याच पायांची हालचाल झाली आणि संपूर्ण हॉस्पिटलमधील सगळे डॉक्टर आणि नर्स लोक हा चमत्कार पाहू लागले. डॉक्टर म्हणाले, काहीतरी चमत्कार घडलाय, काहीतरी मिरॅकल घडलंय, कारण गेलेलं केस पुन्हा परत आली. आणि मग डॉक्टरांनी असंख्य प्रयत्न करून माझ्या मिस्टरांना वाचवले. जवळपास अडीच महिने माझे पती त्या हॉस्पिटलमध्ये होते आणि अडीच महिन्यानंतर त्यांना दीक्षाशी दिली.
अडीच महिन्यांत जे बिल झालं होतं त्यातील एक रुपयासुद्धा तिथल्या डॉक्टरांनी घेतली नाही, कारण त्याच एक म्हणणं होतं की हा माणूस मृत झाला होता, तो पुन्हा जगलं कारण देवांचं काहीतरी चमत्कार असावं. म्हणजे त्यांनी हा देवी चमत्कार ओळखला आणि त्यांच्यामुळे त्यांनी आमच्याकडून एक रुपयाही घेतला नाही. शिवाय आमच्या घरी जमलेले त्यावेळेस शेजारचे नातेवाईक सगळे लोक थक्क झाले आणि गेलेले माझा पती पुन्हा परत आला. हा चमत्कार आमच्या आयुष्यातील अत्यंत अद्भुत होता. स्वामिनीला आघात आहे हे ऐकले होते, पण तेव्हा ते जाणवले, कळले, अगदी कळून चुकले. स्वामींना एकच विनंती की स्वामी सेवा प्रत्येक जन्मोजन्मी तुमची सेवा करण्याची संधी द्या. तुम्ही जे काही केलेत ते आयुष्यात न विसरण्यासारखे आहे, ज्यांचे ऋण आम्ही कधीच फेडू शकणार नाहीत. ताई सगळ्या स्वामी भक्तांना सांगतात, मनापासून स्वामी सेवा करा, स्वामींचे स्मरण करा, कारण या जगात आपल्याला तारणारे फक्त स्वामीच आहेत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, तुम्हाला आजचा हा अनुभव कसा वाटला नक्कीच कमेंट करून मला सांगा आणि असेच पुढचे काही अनुभव ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या या अनुभवाने कोण कोणाच्या डोळ्यात पाणी आले ते सुद्धा कमेंटमध्ये नक्कीच कळवा. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ. धन्यवाद.